कुर्मदास भगवंताचं नामस्मरण करत लोटांगण घेत, कारण कुर्मदासाला हात नाही पाय नाही, खरडत खरडत पैठणवरून लवळपर्यंत कुर्मदास येत आहेत. त्याला आता शरीर साथ देत नाही आणि म्हणून भगवान परमात्मा व्यापाऱ्याचं रूप घेऊन एका अश्वावर भगवान परमात्मा यायला निघालेला आहे. सावता महाराज या ठिकाणी यायला निघालेला आहे. सावता महाराज आपल्या मळ्यातून आपल्या घराकडे यायला निघालेला आहे आणि याच वेळेला भगवान परमात्मा पंढरपुरावरून सावता महाराजांच्या मळ्याकडे यायला निघालेला आहे. देव ज्ञानोबरायांना नामदेवरायांना दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांना खूण पटवण्यासाठी आपल्या जवळ असलेल्या तुलसीपत्र आणि फुलांचं आच्छादन करत देव सावता महाराजांकडे यायला निघालेले आहेत. आणि आता देवाच्या पाठोपाठ नामदेव महाराज आणि ज्ञानदेव महाराज त्या मार्गाने देवाचा शोध घ्यायला येत आहेत.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
समोर देव सावता महाराजांच्या समोर आलेला आहे. सावता महाराजांना खूप आनंद झाला. पंढरीश परमात्मा माझ्या घरी आलेला आहे. आणि मग देवाने देवाला पाहिल्यानंतर सावता महाराजांना आनंद झाल्यानंतर सावता महाराजांनी देवाचे चरण घट्ट पकडलेले आहेत. देवाने आशीर्वाद दिलेला आहे आणि देवाने आशीर्वाद दिल्यानंतर सावता महाराजांशी संवाद साधू लागलेला आहे. देव, सावता, मी तुझ्याकडे येत असताना माझ्या मागे दोन चोर लागलेले आहेत. सावता महाराज म्हणतात, तू तर दुनियाचा चोर आणि तुझ्या मागे कुठून चोर लागणार? नाही रे बाबा, खरंच दोन चोर माझ्या मागे लागलेले आहेत, तू जरा मला लपायला जागा दे. सावता महाराज म्हणले, माझा उसाचा मळा आहे, त्या उसाच्या मळ्यात जाऊन लपा. देव म्हणले, नाही जमायचं, ज्वारीच्या मळ्यामध्ये जा, तिथे लपा हवं तर. नाही, तिथे जमणार नाही, माझ्या पेरूच्या बागेत जा, चिकूच्या बागेत जा. देव म्हणले, कुठंच जमणार नाही. मग माझ्या घरात लपा. देवाने हे सगळं सांगितलं. देव म्हणतात मला इथं कुठेही जागा नको, अशी जागा दे की मला कोणीच पाहिलं नाही पाहिजे. आणि या वेळेला सावता महाराजांनी बाजूला पडलेला विळा हातामध्ये घेतला आणि देवाला सांगितलं, आता जिथं कोणी पोहोचणार नाही अशा ठिकाणी मी तुला जागा देतोय. आणि विळा उपसला आणि भगवंताच्या समोर सावता महाराजांनी तो विळा आपल्या हृदयामध्ये खुपसलेला आहे आणि देवाने त्या ठिकाणी सूक्ष्म रूप धारण केलेलं आहे. आणि देव सावता महाराजांच्या हृदयामध्ये दडून बसलेले आहेत. सावता महाराजांनी देवाला आपल्या हृदयामध्ये जागा दिलेली आहे. आणि आता नामदेव महाराज ज्ञानदेव महाराज ज्या मार्गाने फुलं पडलेले आहेत, तुळशीपत्र पडलेले आहेत, तो मार्ग शोधत शोधत नामदेवराय ज्ञानदेवराय त्या ठिकाणी येत आहेत.
Vitthal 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 Vitthal
रस्त्याने पडलेले फुलं आता संपलेले होते. नामदेवराय ज्ञानदेवाला म्हणतात की देव इथपर्यंतच आलेले आहेत. समोर पाहिलं तर एक व्यक्ती दिसते आहे. नामदेवरायाने ज्ञानदेवाने समोरच्या व्यक्तीला नमस्कार घातला. सावता महाराजांनी सुद्धा या दोन्ही संतांना नमस्कार घातलेला आहे. नामदेवराय विचारतात, आपण कोण आहात? सावता महाराजांनी आपली ओळख सांगितली, पण म्हणले आम्ही देवाचा शोध घेत इथपर्यंत आलोय. देवाच्या म्हणण्यानुसार इथपर्यंतच फुलं आणि तुळशीपत्र पडलेले आहेत, म्हणजे देव इथंच कुठेतरी लपलेले आहेत. सावता महाराज म्हणाले, तुम्ही देवाला शोधायला आले, शोधा. देवाच्या सांगितल्याप्रमाणे सावता महाराजांनी त्यांना सांगितलं. नामदेवराय ज्ञानदेवराय त्या ठिकाणी देवाला शोधत आहेत. नामदेवराय दाही दिशा शोधू लागले, पण देव कुठेच दिसले नाही. नामदेवरायांना आता रडू कोसळलं आणि विनंती करू लागले सावता महाराजांना, देवाशिवाय मला करमत नाही, मी तुमच्या चरण पकडतो हवं तर. आणि नामदेवरायांनी सावता महाराजांचे पाय धरले आणि सांगितलं, कुठं आहे देव ते सांगा. सावता महाराजांना दया आली. नामदेवरायांना म्हणाले, उठा नामदेवराय.
एवढ्यात थोडीशी वाऱ्याची झुळूक आली आणि सावता महाराजांच्या डोके खांद्यावर असलेलं उपवस्त्र बाजूला झालं आणि नामदेवरायांची नजर गेली. देव सावता महाराजांच्या हृदयामध्ये लपलेले आहेत. आणि नामदेवरायांनी समोर पाहिल्यानंतर देव त्या ठिकाणी नामदेवरायांसमोर नामदेवरायांसमोर त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ जय.
भगवान की
कुर्मदास भगवंताचं नामस्मरण करत लोटांगण घेत, कारण कुर्मदासाला हात नाही पाय नाही, खरडत खरडत पैठणवरून लवळपर्यंत कुर्मदास येत आहेत. बाजूने वारकरी जात येत आहेत, बाजूचे वारकरी पाहतायत, हे कसं जाणार पंढरपूरला? जाणारे येणारे त्याची खिल्ली उडवत होते, परंतु निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. गडबड्या लोळत लोळत हा कुर्मदास पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. प्रवास करत असताना शरीर रक्तबंबाळ झालेला आहे, अंगाची कातडी सोलवटून निघालेली आहे, तरी पण अट्टहास आहे. याचसाठी केला होता अट्टहास.
वा,
भगवंताला याची जाणीव झाली
जय हो.
की माझा एक भक्त माझ्या पंढरीला यायला निघालाय, आणि म्हणून भगवान परमात्मा व्यापाऱ्याचं रूप घेऊन एका अश्वावर भगवान परमात्मा यायला निघालेला आहे. अश्वावर बसून देव लवळला यायला निघालेला आहेत. व्यापाऱ्याच्या रूपामध्ये, विठोबा ख्रिस्तीच्या रूपामध्ये लवळ पर्यंत आलेला आहे. भगवंताने पाहिलं, माझा भक्त रक्तबंबाळ झालेला आहे. दोन दिवस त्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही. देवाले देवाने व्यापाऱ्याच्या रूपामध्ये विचारलं, बाबा कोण आहेस तू, कुठून आलास? आणि मग कुर्मदास म्हणतात मला, पण तुम्ही कोण आहात, तुमची ओळख ना पाळख.
आणि मग देवाने सांगितलं, मी पंढरीचा एक व्यापारी आहे, मला विठोबा ख्रिस्ती म्हणतात, पण मी व्यापार करता करता दीनदुबळ्यांची सेवा करतो, वारकऱ्यांची सेवा करतो. दोन दिवस झाले तू उपाशी आहेस रे. बाबा तुला कसं कळलं रे? तुझा चेहरा सांगतोय दोन दिवस तुझ्या पोटात अन्नाचा कण नाही. देवाने तिथे त्या ठिकाणी चूल मांडण्याचा प्रयत्न केला. बरोबर आणलेला शिदा त्या ठिकाणी बाहेर काढला, अन्न शिजवलं, बाजूच्या झा वडाच्या झाडाची पानं तोडले, पत्रावळी बनवले आणि कुर्मदासाला भरू लागलेला आहे. सध्या कागदाचीच पत्रावळी आहे असं समजा. आणि देव त्या ठिकाणी कुर्मदासाला भरू लागलेला आहे. देवाने स्वतःच्या हाताने लाडू बनवलेत, लाडू. देव आता कुर्मदासाला भरू लागलेला आहे. कुर्मदासाला खूप आनंद झाला की जणू काय प्रत्यक्ष माझे जन्मदाते माऊली भरू लागली. आनंद झाला. जखमी अवस्थेत सुद्धा कुर्मदास आनंदाने खाऊ लागला. आणि मग आता देव सुद्धा दोन दिवसाचे उपवासी होते. कुर्मदासाचं पोट भरलेलं आहे आणि दोन दिवसाचे देव सुद्धा उपवासी होते, म्हणून दुसरा लाडू देव स्वतः खाऊ लागले. दुसरा लाडू खाऊन घ्या देवा. आणि मग असं सलग दोन तीन दिवस कुर्मदासाला देव खाऊ घालत होते. आणि एक दिवस व्यापारी निघून गेले आणि व्यापारी निघून गेल्यानंतर सांगितलं पुन्हा येईल मी. ते मी पुन्हा येईल ते तसले नव्हते, हे वेगळे होते. मी पुन्हा येईन वाले हे भगवान परमात्मा होते. ते म्हणले मी पुन्हा येईल, पण दुसऱ्या दिवशी देव काय आले नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी देव सावता महाराजांकडे गेले होते. आणि आता देव सावता महाराज ज्ञानदेव नामदेव यांना घेऊन तिथं आलेले होते, स्वरूपामध्ये आलेले होते. आणि देव सावता महाराजांना ज्ञानदेवांना नामदेवांना सांगत आहे, मी माझ्या कुर्मदासाला भेटतो, तुम्ही काही अंतरावर उभे राहा. आणि देव आता कुर्मदासाकडे यायला निघालेला आहे.
कुर्मदास आता ध्यान लावले, डोळे मिटलेले आहेत. देव सावळ्या सगुण रूपामध्ये कुर्मदासाच्या समोर प्रगट झालेला आहे. देवाने आपल्या विटेवर कर धारण केलेला आहे आणि देवाने आवाज दिला, कुर्मदासा डोळे उघड, मी आलोय. कुर्मदासाने डोळे उघडले, देवाला डोळे भरून पाहिलं. कुर्मदास मनामध्ये म्हणत आहे, कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. भगवंत म्हणत आहे, मी प्रसन्न आहे, माग तुला काय मागायचं. कुर्मदास म्हणतो, तुझ्या कृपेने एक विठ्ठल ख्रिस्ती नावाचा व्यापारी मला तीन दिवस खाऊ घालायला येत होता, तो आज आला नाही. त्याचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना, त्याच्यावर कृपा राहू दे तुझी, त्याचं रक्षण कर. देव म्हणाले, त्याची तू चिंता करू नकोस, माझ्याकडे नीट निरखून बघ, तो व्यापारी दुसरा तिसरा कोणी नाही, तो मीच होतो, त्यामुळे त्याची चिंता करू नको, माग तुला काय मागायचं ते. कुर्मदास म्हणाले, देवा आता दृष्टी पुढे ऐसा जी तुरा आहे, जो मी तुझं पाहे पांडुरंगा, देवा मला तुला डोळे भरून पाहू द्या. कुर्मदासाला खूप आनंद झाला. देवाने कुर्मदासाला स्वरूपामध्ये दर्शन दिलं आणि सावता महाराजांना ज्ञानदेव नामदेवाला सांगितलं, या माझ्या दुसऱ्या भक्ताचं भेट घ्यायला तुम्ही या.
जय हो.
ज्ञानदेव नामदेव सावता महाराज कुर्मदासाजवळ आलेला आहे. या तीनही संतांनी चौथ्या संताला नमस्कार घातला, पण कुर्मदासाला हात नव्हते. कुर्मदासाने नजरेने त्यांना नमस्कार घातला. चारही संतांचे एकमेकाची उराउरी भेट झाली आणि याच ठिकाणी हा प्रसंग संपन्न झालेला आहे. सर्व कलाकारांसाठी जोरदार टाळ्या.
जय हो.
सर्व कलाकारांनी एका लाईनीमध्ये उभे राहायचं आहे. कुर्मदासांना उभं करा, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या.
विठ्ठल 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 विठ्ठल.